नमस्कार ला ब्लॉक कंडर मध्ये आपण आता परत आलेलो आहोत गाडी चालवत आहोत आणि आपण मार्केटच्या ठिकाणी या ठिकाणी गाडी लावली रिक्षावाले की गलती आहे ना रिक्षावाले की गलती आहे ना नाही नाही रोड पण क्रॉस को करणार नहीं मेरे को लगा रिक्शा वाले की गलती है रिक्शा वाले की गलती है वाले को तो नहीं, नहीं रिक्शा वाले भी किधर सुनते हैं दे दाना दे दाना दर, दर रफर गाड़ी चलाते दे वो लोग भी रिक्शा उनको भी काम नहीं है कैसे भी गाड़ी चलाते दे चालीस के स्पीड में रखना चाहिए ना सिर्फ वो आरोप को लगा Dana yang pernah lihat. Ya. पण पाच वाजता आपलेला आता काही उन्हाळी वगैरे पास्तळ त्याला पास्तळ तो तो एक आहे बहुत कमी मला एक पॅसेंजर अजून मिळालं दुसरा नाही गं भांड करून टाकलं हा चित्रालय म्हणलं पूर्ण भांड करून टाकले होते चित्रकलाचे होते का त्याचा एक खेळ चित्र लवतं पहिलं चित्रालय घेतलं भारी चित्रालय म्हणजे चित्राला सहस होतं ना म्हणजे पुढं दुसरी कुठे काय होतं चित्र आणि मुलसर मार्केटमध्ये पडत होतं सर्व ठिकाणी झाला माझा आपल्या उलट बरं आपल्याकडे तर तीन तीन ठिकाणी बाजार आहे एक यशवंत सृष्टीला आता एक झालाय नवीन मध्ये आता मोसवाल आहे मार्केट आहे चित्रालय आहे स्टेशनला तर काय डायव्हट लांबलं लाईट लागलेली लाग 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 असते नहीं बनाएगा। ऑफिसर <laughs> <laughs> से इधर परनाली तक तो आने के लिए सात मिनट लगते हैं, सात आठ मिनट। बोईसर से पर्णाली आने के लिए सात से आठ मिनट लगता है वैसे तो ओवरटेक करते हैं ये रोड के वो रोड पे चले जाते हैं ओवरटेक करते इसमें लेने का ना सामान ये फैमिली बाजार में सब लेने का सस्ता है उधर नहीं नहीं खाने पीने का सामान उधर से लेने का ना उधर हाँ क्या है ना ओके मार्केट है ना उधर बिग बाजार जैसा जैसा आने जाने में चालीस रुपया तुम्हारा जाता है आने जाने में चालीस रुपया तुम्हारा चालीस पचास रुपया तो ऐसे ही जाता है तो उससे अच्छा वैसे ही पचास रुपया इधर बच जाएगा तुम्हारा, तुम्हारा

अक्कीतना आप अक्क दोन काहीलू थँक्यू तुला आता आपण पॅसेंजर सोडलेलं आहे आणि आता परत आपण या ठिकाणावरून सर या ठिकाणी जाणार आहोत तर या ठिकाणी व्हिडिओ आपण थांबूया कसा वाटला व्हिडिओ तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब